तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आज आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आज खास व्हिडिओ बनवणार आहे. तर आपल्या आजची व्हिडिओची सुरुवात होणार आहे आपल्या शहरातून, सिल्लोड तालुक्यातून. तर आपण सिल्लोडपासून सुरुवात करणार आहे. तर आपल्या जोपर्यंत तुम्ही तुमच्या गावाची चांगल्या प्रकारे कमेंट करत नाही तोपर्यंत तुम्ही जर कमेंट केली तर आम्ही तुमच्या गावात जाऊन तुमच्या गावाचा सुद्धा एकदम सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करणार आणि ब्लॉग शूट करणार आणि तुमच्याच गावाबद्दल सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार. तर भेटूया व्हिडिओ कट करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुमच्या गावाची आतापर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल तर एक सुंदर कमेंट करायची, आपण पुढचा व्हिडिओ तुमच्या गावातून. तर चला जाऊया आपल्या शहरामध्ये. आमच्या गावाचे शलाका आणि साकार या कंपनीचे साहेब सर, तुमच्या शलाका साकार आम्ही सोडणार, सुपीकता 2 दिवस जाणार. आणि हे आपल्या सिल्लोडमधील वरद गणपती श्री गणेशायापासून आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करतो आहे. तर गणपती बाप्पा मोरया. सिल्लोडमधील मोंढा मेन परिसर गेट. आणि आपण आता निघालोय सिल्लोड शहरातील मेन चौक. या चौकातून आपण आता जाणार आणि आपल्या सिल्लोडचे आराध्य दैवत श्री क्षेत्र सिल्लोड म्हसोबा महाराज ह्या देवाच्या दर्शनासाठी आपण आता निघालेलो आहे. पण आता म्हसोबा महाराज संस्थान सिल्लोड या दर्शनासाठी आपण श्री क्षेत्र सिल्लोड म्हसोबा महाराज यांच्या दर्शनासाठी जाणारे आहे. तर चला आपण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व म्हसोबा महाराज यांचं दर्शन तुम्हाला घडवून देतो. तर चला आपण जाऊया आपण आता थेट मंदिराकडे. तर आपण आता हळूहळू प्रवास करताना आपण पोहोचलेलो आहे म्हसोबा महाराज मंदिरासमोर. आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहे. तर चला आपण म्हसोबा महाराजांचे दर्शन वगैरे करणार आहे.
नाही नारळ गिरळ फोडतो. नारळ फोडणं वडा नाही तर चला नारळ फोडतो एकदा मामा इकडे. हा तेच ना मग, या ब्लॉग शूट चालू ना. तुम्ही म्हणा आणि यास कसं काय बरोबर राहिले <laughs> ते घाबरला नाही बरं आला असं. नाही नाही असं नाही म्हणणार. जय म्हसोबा महाराज की जय. हे आपल्या म्हसोबा महाराज मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, चौकड मंदिराच्या असा निवांत असा परिसर. या परिसरात आपण आता काही क्षण आनंद घेताना असा हा परिसर. आता माझ्या पाठीशी कायम सपोर्ट करणारे आमचे मधुमामा हे माझ्या आज सोबत. मधुमामा आपल्या म्हसोबा महाराजांचा देवाचा प्रसाद खाताना काही क्षण. तर हा असा म्हसोबा महाराज ह्या मंदिराचा परिसर. तर आपलं आता म्हसोबा महाराजांचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आपण आता पुढं जाणार आणि अजून पुढंही अजून देव दर्शनाचे आपण व्हिडिओ काढणार आणि तुम्हाला व्हिडिओ शूटिंगमध्ये दाखवणार. तर चला मग आपण आता जाऊया पुढे.
दुर्गा देवी
अवघ्या पुन्हा ह्याच रस्त्याने 2 मिनिटाच्या अंतरावर दुर्गा देवी मंदिर सिल्लोडमध्ये असून पुन्हा आता त्या मंदिराच्या ठिकाणी जाणार आहे. पण आता पोहोचलेलो आहे दुर्गा माता मंदिर संस्थान सिल्लोड.
दुर्गा माता मंदिर संस्थान सिल्लोड.
तर हो हो.
म्हणून द्या.
तर चला या आपण आता दुर्गा माता मंदिर सिल्लोड संस्थान या मंदिराच्या परिसरात आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आपण आता आपली गाडी वगैरे लावली आहे. तर चालू आपण देवाच्या दर्शन वगैरे करून घेऊ. आणि ह्या ठिकाणी पण एक नंबर असा हा वातावरण. देवाच्या कोणत्याही मंदिरात जा तुम्ही, तुम्हाला सर्व दुःख मंदिरात गेल्यावर विसरून जाणार. तर आपण पहिला मंदिराचा परिसर बघून घेऊ. तर ह्या अशा प्रकारे
घेऊ देत नाही, पटकन घेऊ देत नाही. नोटीस लागेल लावायची पटकन.
तर आपण आता मंदिरामध्ये पोहोचलो आहे. तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा, तर ह्या मंदिरामध्ये दर्शनासाठी कोण कोण आले आहे. तर कमेंटमध्ये तुमचं उत्तर आम्हाला अवश्य आहे. तर पब्लिक, आपण आता देवाच्या दर्शन वगैरे हे संपूर्ण आपण ह्या मंदिराचा परिसराचा आनंदसुद्धा घेतला आहे. तर तुम्ही तुमच्या गावाची कमेंट ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही पुढचं दर्शनासाठी तुमच्या गावात येऊ आणि तुमच्या नगरीमधील सर्व गावाचा शूट करून आपल्या चॅनलला अपलोड करू. तर कमेंटमध्ये नक्की सांगायचं. तर पब्लिक, आपलं दर्शन वगैरे झाले आहे. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही आता लगेच कमेंट करायची की पुढचा व्हिडिओ कोणत्या गावात शूट करायचा. भेटूया पुढच्या अनेक नवनवीन व्हिडिओमध्ये, तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढचा व्हिडिओ तुमच्या गावात जर शूट करायचा असेल तर आत्ताच तुम्ही एक सुंदर आणि चांगली कमेंट करायची. ज्या गावातून सर्वात जास्त कमेंट असेल त्या गावाचा आपण पुढचा व्हिडिओ शूट करणार.